मंगेशकरांना जमीन दान करून पश्चाताप होतोय अशी खंत Deenanath Mangeshkar रुग्णालयाला जमीन देणाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. Deenanath Mangeshkar रुग्णालयामध्ये पैशाअभावी एका महिलेचा जीव गेल्याची घटना घडली आणि त्यानंतर या रुग्णालयाला जमीन दान केलेल्या पुण्यातील डॉक्टर Naina Sonawane Khilare यांची ही पोस्ट सोशल मीडियावरून समोर आलेली आहे. भाऊसाहेब खिलारेंनी Sharad Pawar आंच्या सांगण्यावरून लता मंगेशकरांना रुग्णालयासाठी ही जमीन दिलेली होती. मात्र दीनानाथ रुग्णालयाला जमीन देऊन चूक केली का असा प्रश्न जमिनीचे मूळ मालक असलेल्या खिलारे कुटुंबाला पडलाय. विना मोबदला दिलेल्या जागेचा वापर पैसा कमवण्यासाठी केला जात असल्याची खंत खिलारे कुटुंबानं व्यक्त केली आहे. धर्मादायच्या नावाखाली चाललेली लूट आणि पैशांअभावी रुग्णाच्या मृत्यू रुग्णाचा मृत्यू हे निषेधार्ह असल्याचं देखील खिलारे यांनी कुटुंब आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तर आपण बघतोय Deenanath Mangeshkar या रुग्णालयाला ज्यांनी ही जमीन दिलेली होती, विना मोबदला ही जमीन दिलेली होती, त्या खिलारे कुटुंबानं ही पोस्ट केलेली आहे आणि या पोस्टमधून त्यांनी आपण ही जमीन दिल्याची आपल्याला खंत वाटते अशी अशी भावना देखील व्यक्त केलेली आहे. विना मोबदला दिलेल्या जागेचा वापर पैसे कमवण्यासाठी केला जात आहे असं देखील त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.